तर गेले खूप वर्ष अनेकांनी प्रयत्न केले, आम्ही केले, पण आज त्या प्रयत्नांना यश आलेले आहे पूर्णपणे.
व आता लवकरच आपल्या साधारणतः पंधरा एक दिवसामध्ये ते क्लिनिक सुरू होईल.
शहरातील सर्व नागरिकांना घराजवळ चांगली वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून पालिकेने दाट लोकवस्ती व उपनगरात तसेच ज्या भागात दवाखाना नाही तिथे जिजाऊ क्लिनिक सुरू करण्याची घोषणा सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पाच्या वेळी केली होती. त्यासाठी तत्कालीन आयुक्त राजेश पाटील हे विशेष आग्रही होते. त्या धर्तीवर पिंपरी चिंचवड शहरात देखील क्लिनिक उभारले गेले. या योजनेअंतर्गत निगडीतील रहिवाशांना देखील लाभ मिळावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते शिरीष जेधे, प्रथमेश आंबेरकर आणि संदीप रांगोळे हे विशेष आग्रही होते. त्यांनी याबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. आपल्या निवेदनाकडे लक्ष दिले जाईल अशी त्यांना आशा होती. मात्र त्यांच्या मागण्यांचा प्रशासनाकडून काहीही पाठपुरावा करण्यात आला नव्हता. पुढे जेधे आणि आंबेरकर यांनी पिंपरी चिंचवड मनपा वैद्यकीय अधिकारी श्री गोफणे यांच्याकडे निवेदन देऊन या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली. आता त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून निगडी येथे मनपाचे क्लिनिक उभारण्यात येणार आहे. सेक्टर एकवीस यमुना नगर निगडी येथे क्लिनिकचं काम सुरू झालं आहे.
नमस्कार, मी शिरीष जेधे, सामाजिक कार्यकर्ता, यमुनानगर निगडी. आम्ही गेले काही दिवस यमुनानगरमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा यमुनानगरच्या रहिवाशांसाठी एक पालिकेचं क्लिनिक व्हावं याची पालिकेकडे आम्ही वारंवार विनंती करून मागणी केली होती. आम्ही यमुनानगरमध्ये प्रभाग क्रमांक तेराला एकच पालिकेचं क्लिनिक आहे, ते आहे सेक्टर बावीसला. सेक्टर एकवीसला नागरिकांना एवढं लांब जाणं सहसा सोपं होत नाही, त्यामुळे आमची एक मागणी होती की आम्हाला जवळपास ओपीडी चालू करून द्यावी. त्या अनुषंगाने आम्ही तीस सहा दोन हजार तेवीसला वैद्यकीय अधिकारी यांना एक पत्र दिलं होतं. त्या पत्राच्या मागणीनुसार आम्ही त्यांच्याकडे वारंवार मागणी केली. त्याच्यातनं दुसरं पत्र दिलं होतं आम्ही तेवीस अकरा दोन हजार तेवीसला. त्या पत्राला आम्ही आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब असतील, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील आणि आपले भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या पाठपुराव्याने, यांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्याला आज यश आलेलं आहे. तर आम्ही ज्यावेळेला ती मागणी केली त्यावेळेला आपलं महाराष्ट्र शासनाची एक योजना होती जिजाऊ क्लिनिक म्हणून, ती पिंपरी चिंचवड शहराने राबवलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला यमुनानगरमध्ये यमुनानगरच्या नागरिकांसाठी क्लिनिक पालिकेने अवेलेबल करून दिलेलं आहे. आता सध्या त्याचं काम चालू झालेलं आहे. त्या क्लिनिकच्या अनुषंगाने यमुनानगरमधील ज्येष्ठ नागरिकांना, तरुणांना आणि बऱ्याचपैकी सगळ्या साईनाथ नगर, निगडी गावठाण या भागातील नागरिकांना त्याची स-, त्याचा फायदा होणार आहे. तर गेले खूप वर्ष अनेकांनी प्रयत्न केले, आम्ही केले, पण आज त्या प्रयत्नांना यश आलेले आहे पूर्णपणे. आपण त्यांचा जेवढाही आपण त्या दवाखान्याचा क्लिनिकचा आपण पाठपुरावा केलेला आहे, त्याचे पूर्ण पेपर्स, त्याचे पूर्ण डिटेल्स आपल्याकडे आहेत की आपण त्याचा पाठपुरावा केला, डॉक्टरांशी वारंवार संपर्क साधला आणि त्याचे आपण पाठपुरावा करून तो प्रोजेक्ट आपण या ठिकाणी आणलेला आहे. तर सगळ्यांना एक विनंती राहील की सगळ्यांनी त्या क्लिनिकचा व्यवस्थित पुरेपूर लाभ घ्यावा. एक पंधरा ते वीस दिवसातच क्लिनिक चालू होईल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी प्रथमेश आंबेडकर. जसं आपण आता शिरीष जेधेंनी जे सांगितलं की महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत जे आरोग्यवर्धिनी क्लिनिक आपल्या यमुनानगर भागामध्ये होते, तर आरोग्यवर्धिनी क्लिनिक होत असताना आम्ही प्रत्येक गोष्टी डॉक्टरांची मांडल्या. जी जागा आम्ही सुचवली आहे ती म्हणजे अण्णाभाऊ साठे भवन जिथं आहे यमुनानगरमध्ये, त्याच्याच वरच्या बाजूला काही मोकळ्या खोल्या होत्या. त्या खोल्यांचा वापर होत नव्हता, तर त्या खोल्यांसाठी आपण वेळोवेळी पाठपुरावा करून तिथं आपण क्लिनिक आणलेलं आहे. चार खोल्यांमध्ये आपण असं क्लिनिक करतोय. तर ते क्लिनिकमध्ये आम्ही पूर्ण क्लिनिक होत असताना आम्ही पूर्ण त्याचे फोटोज लावले. पार्किंगसाठी मुबलक जागा आहे. त्याच्यानंतर एखादं जर सिरियस पेशंट आला, त्याला जर तात्पुरता त्याला हे हवे असेल तर तिथं ती जागा आहे. पेशंटला उभं जाण्या उभं राहण्यासाठी मुबलक जागा आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही ती जागा ठरवली. त्याच्यानंतर ती जागा ठरवत असताना आम्ही पूर्ण यमुनानगर भाग, त्याच्यानंतर साईनाथ नगर भाग, निगडी गावठाण असं पूर्ण सर्व तिथल्या पेशंट्स किंवा तिथल्या नागरिकांना फायदा होईल या अनुषंगाने आम्ही ती जागा सुचवली. सेक्टर बावीसला मुख्य दवाखाना आहे, पण ज्येष्ठ नागरिक असू दे किंवा वयोवृद्ध असू दे, त्यांना क्रॉस करताना प्रॉब्लेम व्हायचा, मोठा मधी हायवे आहे, त्यामुळे आम्ही ती जागा सुचवली व आता लवकरच आपल्या साधारणतः पंधरा एक दिवसामध्ये ते क्लिनिक सुरू होईल आणि सर्व नागरिकांना त्याचा लाभ होईल. धन्यवाद.